विदर्भाचे असणारे प्रमुख या ठिकाणी डॉक्टर सिद्धार्थ देवळे जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष किरणताई ताई त्याच्याचबरोबर या ठिकाणी तालुक्याचे असणारे आमचारजी राजू जांगळे कैलास डोळे सर्कल प्रमुख वामनराव वानखेडे सर्कल कमिटी तालुका आणि मेडसी सर्कलचे असणारे सगळेच कार्यकर्ते उपस्थित बंधून नॉन पाळवित्रात लोकसभेच्या निवडणुकीचे असणारे नगारे हे चालू झाले जस जसे दिवस होतील तस तसे हे नगारे वाजायला सुरुवात होते पण या नगाऱ्यांच्या अगोदर विरोधी पक्ष एकत्र लढतोय की फुटतोय हाच मोठा प्रश्न आहे इंडिया तर फुटली महाराष्ट्रामध्ये मा असताना एकत्र की बेकी हा असताना प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे ते एकत्र लढावे अशी आपण सदिच्छा व्यक्त करतो आणि या देशातली असणारी राजकीय परिस्थिती बदलेल असं मी त्या ठिकाणी मान इथल्या सरकारच्या विरोधात आपण का हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न मोदीने दोन हजार चौदा साली सत्तेवरती येताना सगळ्या मतदारसंघाला सांगितलं की पंधरा पंधरा लाख तुमच्या खात्यामध्ये मोदी खोटं बोलला नाही मोदी खरं बोलला खर पण कधी सत्तेवर येण्याच्या अगोदर सत्तेवर येण्याच्या अगोदर तो खरं बोल सत्तेवरती आल्यानंतर तुमचे पंधरा लाख त्यांनीच खाते तुमचे पंधरा लाख त्यांनीच खाते आणि त्यांनी देशवासियांना उपाशी चौदा अशी असणारी परिस्थिती मोठी काय म्हणाले की स्विस बँकेमध्ये जे पैसे आहेत ते सगळे मी आण स्विस बँकेवाल्यांनी पत्र लिहिलं तुम्ही आमच्याकडे मागणी करा आम्ही तुम्हाला देतो पंतप्रधान एवढा व्यस्त कि दू पत्रे की हो त्याला दोन मुलीचं पत्र लिहायला वेळ नाही की होय तुम्ही देत असाल तर आम्ही घ्यायला तयार आहोत नव्हे तर आम्हाला आमचे पैसे परत करा हे सुद्धा पत्र लिहायला त्याच्याकडे वेळ नाही अशी असणारी परिस्थिती देशातले चोरलेले पैसे बाहेर होते बाहेरची बँक म्हणते की आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत तुम्ही फक्त मागणी करा हे मागणी करायला तयार नाही अशी असणारी परशु मागणी केली असती तर पंधरा लाख आले असते मागणी का केली नाही तर ते सगळे पैसे अंबानीचे होते का धीरुबाईचे होते का ते अदानीचे होते का आता हा संशोधनाचा भाग हा पंतप्रधान गुजरात्यांना हात लावायला तयार नाही उरले सगळ्यांना आतमध्ये टाकायला तयार डहाडी घातल्या घातल्या की न घातल्या एखादरी गुजरातीवरती धहाड पडली का मला सांगा नाही ना, ना? मग पंतप्रधान तुमचा की गुजरात्यांचा आता हा जर पंतप्रधान गुजरात यांचा असेल तर मग तुमचा विकास कसा <laughs> आणि म्हणून आपण बघत असाल की महाराष्ट्रातला हा कारखाना आला की तर गेला गुजरात <laughs> म्हणजे जे जे काय गुजरातमध्येच मोदी मोदीला आम्ही असं म्हणतो की तुम्ही भारताचं पंतप्रधान हे पद लिहू नका तुम्ही असं म्हणा की मी गुजरातचा पंतप्रधान मी गुजरातचा पंतप्रधान म्हणजे मग भारताचा कोणत्याही पंतप्रधान होईल तो विकासाच्या कामाला सुरुवात ही जी चम्बू मगूची जी जोडी आहे कोण चंगू अमित शाह नरेंद्र मोदी ही जी चंगूमची जोडी जी आहे ही तुम्हाला लुटायला बसते तुम्ही म्हणाल कस तुम्ही लुटल्या गेलात नाही तर नाही ना तुमच्या डोक्यामध्ये लोचा आहे आणि म्हणून तुम्हाला कळत नाही की आपण लुटल्या गेलोय सव्वा महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी टमाट्याचा भाव काय होता काय होता आज काय भाव आहे तुम्ही सगळे शेतकरी आहात ना असली शेतकरी आहात का की नकली शेतकरी असली की नकली नकली असली बाजारामध्ये नवीन टमाटा आला का शेतकऱ्याचा मग अचानकपणे तुटवडा झाला शेतकऱ्याच्या घरामध्ये टमाटा आला नाही आणि बाजारामध्ये ना टमाटा मुबलक मिळायला लागला इथे चोरी आहे चुंगूची चोरी आहे आता तुम्ही म्हणालात की असा टमाटर दोनशे रुपयाचे आम्ही विकत घेतला आणि आज असा पंधरा रुपये आहेत दोनशे तुम पंधरा वजा केले शिल्लक किती राहिली एकशे पंच्याऐंशी एकशे पंच्याहत्तर पंच्याऐंशी राहिले काय गणित आहे तुमची <laughs> मेळशी मध्ये घर किती आहेत चौदाशे आता एकशे पंच्याऐंशी आणि चौदाशे किती झाले बागा घर का जाणार मल्टिप्लाय करा कोणाचं गणित आहे मे आहे ना अँड्रॉइड बघा त्याच्यामध्ये काय काय आकडा येतील तू जर सांगा मला जरा दोन लाख चोपन्न हजार आठशे एवढी रक्कम तुमच्या गावातूनच लुटलेली त्याला दीड महिन्यापूर्वी दोनशेचा भाव आणि आज पंधराचा भाव नवीन टमाटा आलाच नाही या चंगू मंगून बाजारामध्ये तुटवडा केला टमाट्याचा आणि तुटवडा करून भाव वाढ केला आणि भाव वाढ करून तुमच्या इकडनं असणारा दोन लाखाच्या वरती लूट झाली मालेगाव तालुक्यामध्ये किती गाव आहेत एकशे बावीस एकशे अठ्ठावीस नक्कीच सांगा एकशे बावीस की एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस लूट कितीची झाली एका गाव एकशे दीडशे पुन्हा गुणाकार करा ना किती होतात गुणाकार <laughs> करा ना किती होतात एका तालुक्यातून

म्हणजे एका जिल्ह्यातून एकोणीस कोटीच्या वरती लूट झाली महिन्याभरात थोकत आणि करून गेला तुम्ही लुटल्या गेलेला गेलेला की नाही गेलेला भाव वाढ झाली या चंगू मगून स्वतःकडचा असणारा सरकारी टमाटा हा जर बाजारामध्ये आणला असता तर भाव वाढ झाली नसती आता लुटीचा हा नवा प्रकार आहे तुटवडा करायचा आणि लुटायचा आणि याच्यामध्ये कोण आहे तर जन्म मंगू आहे आज त्यांनी टमाट्याचं लुटलं उद्या अजून कसले तरी लुटतील आणि महागाईचा बोजा हा आपल्या खांद्यावरती येऊन बसतो महागाईचा बोजा जो आहे तो आपल्या खांद्यावरती येऊन बसतो कशासाठी तर लुटीसाठी आता ही लूट चालू ठेवायची का हे आपण असं लक्षात घे ही लूट चालू ठेवायची असेल तर नरेंद्र मोदीला ना मतदान नाही ही लूट थांबवायची असेल था तर नरेंद्र मोदीच्या बीजेपीच्या विरोधात मतदान करा तर ही लूट थांबेल नाही तर अजिबात थांबणार नाही वाघाने माणसाचं रक्त चाटलं तर मग तो तु तु शिकार कोणाची करतो आता येता ह्याच्यातून रक्त लागलं तोंडाला तो आता तुमची शिकार करत बसणार आणि माणसाची शिकार करायला लागल्यानंतर मग आपण वाघाचं काय करतो काय करतो पिंजऱ्यात गोळी मारतो <laughs> तुम्हाला आता मतातून त्याला गोळी मारायची आहे एवढं लक्षात घ्या <laughs> मतातून गोळी मारायची आहे इथे कोणाकोणाचे <laughs> लग्न झाली त्याने हातवरती करा पत्रिका कोणाकुणाच्या निघाल्या पत्रिका काढल्या होत्या का ज्यांनी पत्रिका काढली होती त्याच्यावरती असणारा मूर्ताचा वेळ होता का तो मूर्ताचा वेळ कोणाकडून काढला भटीकडून काढलं ना म्हणजे भटीवरती थोडासा विश्वास आहे वेळेवरती विश्वास नाही पण भटीवरती विश्वास आहे का लग्न ते मूर्ताला कधी लागतच नाही म्हणून भटीवरती विश्वास पण वेळेवरती विश्वास नाही ही सर्वसामान्य माणसाची एक भावना आहे काही जण मानतात काही जण मानत नाही कोर्टाने सुप्रीम कोर्टाने अयोध्येच्या प्रश्नावरती निकाल देतात सांगितले की राम मंदिर बांधा आम्ही जनतेच्या वतीने बोलतो शासनाला त्यांनी आदेश इथे न्यास उभा राहिला त्याच्याकडे जबाबदारी दिली मंदिर बांधण्याची त्यांनी आपला असायला प्रयत्न करून तिथे असायला मंदिर बांधलं सुद्धा मान्यता दिली उरलेल्या सगळ्या समूहाने मान्यता दिली थी। की ठीक आहे बांधा बांधल्यानंतर उद्घाटन करण्याचा कार्यक्रम जाहीर होतो आता जस तुम्ही मूर्त काढताना कोणाकडे विश्वास ठेवला भट्टीवरती ना आयऱ्या कायऱ्याकडून तरी तो मूर्त काढत नाही ना भट्टीकडूनच काढताना मग असलं हे चार शंकराचार्य जे आहेत की ज्यांनी मोदीला सर सल्ला दिला की बाबा या महिन्यात तू उद्घाटन करू नको पुढच्या महिन्यात काय कर। का कर मूर्त या महिन्यात नाही या महिन्यात लग्न आहे का तुमच्या तरी लग्न आहे का फाटलं तरी का नाही तर मूर्त नाही आता त्या शंकराचार्याने काही चुकीचं सांगितलं का मोतीला किंवा मूर्त नाही आहे तू पुढच्या महिन्यात कर आता तुम्ही मूर्ताची वेळ दिल्यानंतर त्याचा त्याला विचारता का रे बाबा तू अकरा ते अकरा वाजून दहा मिनिटांनी वेळ का दिला बारा वाजून दहा मिनिटाचा काय वेळ देत नाही असं तुम्ही विचारता का नाही एक विश्वास की हा आपल्याला चुकीचा मार्ग करणार नाही खोटा आपल्याशी बोलणार नाही हा विश्वास आणि जग हे विश्वासावरती चालत मोदीला सुद्धा त्यांनी सांगितलं की उद्घाटन या महिन्यात खूप पुढच्या महिन्यात मोदी ऐकला का आता जो ऐकत नाही त्याला आपण काय म्हणतो हिटलर म्हणतो त्याला हिटलर आपण म्हणतो आता हा जो हिटलर आहे आज त्यांनी चार शंकराचार्याच मानलं नाही मान्य उद्या त्यांनी आर्मीचा जो चीफ आहे त्याचा ऐकलं हो नाही का ह्या देशात काय शेवटी जेव्हा भात शिजला की न शिजला हे आपण एक शीक घेऊन बघतो ना आणि त्याच्यावरनं सांगतो की हा शिजलाय तसे एका घटनेवरनं हा माणूस कसा आहे तो आपल्याला ओळखता येतो खरंय की कुठे आता जो माणूस शंकराचार्याचा ऐकत नाही उद्या तो असणारा आर्मी चीफचं ऐकलं नाही तर काय होणार देशाचं वाचूळ मग असे असताना एकच हो आडेल टट्टू माणसाला पंतप्रधान ठेवायचं का संघटनेला पंतप्रधान ठेवायचं का तुम्ही सुद्धा टट्टू आत की काय हा त्याच्यामुळे असं नाही म्हणत नाही तुम्ही सुद्धा हे एक वर असाल म्हणून नाही म्हणत नाही आपलाच बंद आहे आपण अडील टट्टू आहे तोही अडील टटू आहे त्याच्यामुळे ठेवा असं कुठं ऐका तुमचं काही आणि म्हणून हे सरकार कोणाचं ऐकत नाही मनमानी कारभार चाललाय मनमानी कारभार चाललाय त्या मीरा रोडवरती दंगल झाली दंगल आपली इथे होते नाही असं होत नाही पण दंगल घडली तर आपली इथं बुलडोजर येऊन आपली घरं पाडतो का त्या मीरा रोड मध्ये असताना बुलडोजर आणून दंगल घर पाडली का आत्ता दंगल दंगलग्रस्त आहे अरे काबाड कष्टाने लोकांनी पैसे कमवले चार भिंती उभ्या केल्या वरती छप्पर उभं केलं आरामाने तो जगतोय सा साधने जपतोय त्याचं घर पाडून त्याला उघड्यावरती ठेवलं त्याला घर पाडून उघड्यावरती ठेवल्यानंतर तो म्हटला आता चोऱ्या मार्या केल्याशिवाय माझ्याकडं दुसरा मार्ग नाही वाईट मार्गाला सरकारच लावतं हे आपण सगळं लक्षात घ्या आणि म्हणून आणि म्हणून इथलं असणार सरकार जे लोकांना न्याय देऊ शकत नाही न्यायने वागू शकत नाही न्यायने चालू शकत नाही माणूस सगळ्यात मोठा धोकादायक बंधनं मानायला तयार कुठलीच बंधनं मानायला लोकशाहीमध्ये कायद्याने आपण चाललं पाहिजे कायद्याने आपण वागलं पाहिजे एखाद्याने गुन्हा केला कोर्टाने त्याला शिक्षा द्यायला त्या मीना रूम मधल्या ज्यांनी कोणी असं दंगल केली असेल कोर्टासोबत हजर करा कोर्ट त्याला शिक्षा देईल कोर्ट बाजूला ठेवून आम्ही घर पाडतो कारण ह्यानी दंगल करून दाखव आणि तुम्हीच तर पहिल्यांदा दंगल कोण झालात आणि म्हणून माझं म्हणणं आपल्याला आहे की आपल्याला ये है, रही लेला ही सरकार उलटून लावल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही पर्याय राहिलेला नाही आणि मी अपेक्षा करतो की या लोकसभेमध्ये महाराष्ट्रभर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा या बीजेपी सोडून इतर पक्षांच्या येतील बीजेपीचा येणार नाही पण इतर पक्षाच्या येतील जे लोकशाही मानतात अशांच्याही येतील आणि सत्तर वर्ष या देशाला या घटनेवरती चालताना झाली आणि आता सर म्हणता आम्ही घटना बदलायला निघालेलो मी एकदा मोहन भागवत यांना म्हणालो काय सभेतून म्हणा की या घटनेमध्ये काय चुक तेवढं फक्त आम्हाला सांग आणि दाखवा आणि तुम्ही जी नवीन घटना करणार आहात त्याच्यामध्ये आरक्षण आहे का त्याच्यामध्ये तेली तांबोळीतून लोहार सोनार सोनारसे हा पंतप्रधान होऊ शकतो का हे सांगा आज मोदी काय म्हणतो मी ते जुन्या काळी केल्याच्या संदर्भातलं काय होत माहिती आहे का नाही तुम्ही काय शिकला डिग्री कशी घेतली तुम्ही सकाळी सकाळी कोणाला बघू नये मांजराला केल्याला काही बघू दे ही जुनी मनोवाद्याची प्रथा होती काय शिकला तुम्ही पण ज्याच तोंड बघू नये असं म्हणून सांगितलं तो आज पंतप्रधानावरती बसलाय ही घटना या देशातली आहे का या देशातली आणखी संत आहे बघला का पुन्हा तुम्हाला गेल्याला सांगायचं सांगायचंय अरे बाबा तू आता आठ सहा वाजता बाहेर पडायचं नाही नऊ वाजता बाहेर पड का का तुझं तोंड आम्हाला बघायचं नाही हा फतवा काढायचा आहे का अशा अनेक किस्थी मी सांगू शकतो आणि म्हणून मित्र की ज्यांना आता माणसा माणसामध्ये भेदभाव करायचा आहे समाज समाजामध्ये भेदभाव करायचा आहे अशा असणाऱ्या सरकारला पुन्हा सत्तेवरती येऊ हो द्यायचं नाही ही खुंघाट आपण बांधा आणि हे सरकार उलथून पाळा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो